हे साठ
हा सगळे घरात अगोदर
हे सगळे साठ होते घरात.
आणि तकडचे वेगळे.
ते वेगळे, ते काय
ते वेगळे.
बापरे, सगळी जोतानच करायची शेती. भारी. माका भियत की माका घाबरवत. तर आता ना मी मावशांचा जरा जोत हाकवून बघतलय, माका जमता काय. सरळ चालले. हो हा हो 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 अर्ध्या तासात झालो लावून कोपरो. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत असा तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, सध्या कोकणात सगळीकडे शेतीची कामं सुरू असत आणि बरेचसे शेतकरी आधुनिक शेतीकडे वळले असत. बऱ्याच जणांकडे ट्रॅक्टर्स असत. तर आज आम्ही तुमका पारंपरिक पद्धतीने शेती कशी केली जातात ता दाखवणार असो. म्हणजे जी जुनी शेती, बैलांच्या जोतान नांगरणी आणि त्याच्यानंतर लावणी वगैरे सगळा. तर आज आम्ही चाललो माझ्या मावशीच्या गावी, म्हणजे ओवळी गावात, आणि आपल्यासोबत आई असा. तिकडे जाऊन आपण ही पारंपरिक शेती कशी केली जातात ती तुमका दाखवणार असो. तर चला पटापट व्हिडिओ सुरुवात करूया. तर आता आम्ही पोहोचलो मालवण तालुक्यातल्या ओवळी गावात, मावशीच्या गावी. आणि मावशीचा घर बंद असा, मावशी गेली असा तर्यात. तर आपल्याक पण जायचा तिकडेच तरवो काढूसाठी. तर खंय असतली या विचारूया कोणाक तरी. चला जाऊया त्यांच्या शेतात. मावशी तरवो काढत होती. झालो
नाही ते कोहा अर्ध कुटवा
थोडंसं असा, घराकडे जाऊन येऊया. तुमच्या वाडीचं नाव काय?
कोलेरी.
कोलेरी वाडी.
हो कोलेरी.
ओके. मावशी काय?
ती भूतगाव पुढे तेच होता नाही का सावकाश घराकडे
हां हां, लांब काय जोत? हां चला, तरवो काढूची तयारी केली नी.
मी तसाच ठेवतोय चालू चालू लावलो.
मावशीचं इकडचं नाव काय?
माझा
हं. निवेदिता सराफ.
हा?
तिकडचा ह्या कल्पना मावशी, इकडचा निवेदिता.
कागद काय केलं?
आपण येता का मेवला? मेवले.
येता येता येता
<laughs> चला शेतात जाऊया आता. शेरडा ब
काल वाटतं काय नाही, परवा परवा दिवशी अजिबात पाऊस नाही नाही तापवले काय होतो पाऊस
उडिये मारत. हॅलो, हे ब
आज वाटतो.
ए काय रे तुझो यो. तर वो काढूक सुरुवात केले नाही. हा पाणी नाही, सुक्या सुक्या असं. पाणी असलं काय बरं येतं ना?
काल भरपूर होता पाणी.
हा पाणी का
हा,
काल खूप होता, मग काहीतरी सकाळपासून
काढू का होता मस्त. काल मॉप होता पाणी.
पाऊस कमी आहे म्हणून पाणी नाही.
हम्म पंपाचा घेतोय रे.
पंपाचा
हा पंपाचं बरोबर, लाईट नाही.
लाईट नसली का पंपाचा. तर काल रात्र पाटेक लाईट गेली.
हम्म,
आमच्याकडे लोकांनी
म्हणजे आता यो काही धुवचो लागतलो
होतं का नेत खाली
व्हाळी येत खाली एवढे.
व्हाळात.
ते नेतोय तर काय करू.
हम्म,
थोडं थोडं नेऊ कोण.
म्हणजे ह्यो तरवो नाही हा?
नाही नाही, ही पाकडी पाकडी
ही पाकडी बघ, ही अशी पांढरी, ही काय अशी समजता पांढरी
समजता कशी तुमका?
पाका अशी ह्या.
समजतं, बारीक पण समजतं. ही
ही बघ.
हे काढून टाकायची.
हे बघ.
होय, ती पाकडी वेगळी आडी आहे पातीची. ही बघ, ही आता आडी पात नाही ही.
आडी पातीची
आणि हे तरव हे बघ, हे तरव
ही बघ, ही ही पाकडी बघ.
हा हा, पाकडी काढून टाकायची, तरव तेवढंच ठेवायचं.
पाकडी काय उपयोगाची आहे लावायला?
तरव तर हा तरव ठेवायचं.
पाकडीचा उपयोग काय नाही.
या काकीचं नाव काय?
माझा ऐश्वर्या राणे, ऐश्वर्या एकनाथ राणे
ऐश्वर्या. हा हा, ओके.
यांचे पाहुणे आम्ही.
मावशी आता चालली तरव धूक. अरे व्हाळा ना खाली आवाज येता,
पाणी पाणी किती
पाणी इला. होय, कोपऱ्यात पाणी नाही त्यामुळे डबल काम लागला, नाही तर थंयच मस्तपैकी धूक गावता.
हवान का डबलच हा
व्हाळाक पाणी लयच इला.
नाही बाबा, वळाक जायचं
हा हय पण हा हय बरा शुद्ध पाणी असं.
बरा व्हाळात जाऊक नाही, व्हावान जाय.
<laughs> होय तर व्हाळ भारी हा. वर येता बापरे, या सगळा भरता बोलता. पाय धुवून येऊया व्हाळात. हय धराणा वाटतं यांचं. प्लेट टाकले की पाणी वरती जात असतं. असं तरव धुवचो असता. तो खायचो हा.
तो अभिरुची.
नाव काय याचा? अभिरुची.
हम्म.
बरीच नावं असतात तरव्यांची.
हो.
शुभांगी, कोमल.
कोमल, या बघ, ह्या काय रे
<laughs> सुटला.
सगळा सुटता चिंगड्याचा बाग.
ही पेंडी पण बांधाची कला असता.
हा.
पेंडी बांधाची.
हम्म. अशीच खोवता रे सुटता.
हम्म, अशी बांधाची असते ही बघा. पेंडी हे धुवून झाले आहेत आणि आता हे लावसाठी नेवची आहेत. हा हम्म, धुले काय हलके होतात, माती एकच वजन असतं. ही पडली वाटतं तुझी. <laughs> टाकीत चालली आहे.
अशी धरायची ही बघ, अशी धरायची,
हा.
हे आता जड येतात अशी
अशी तीळ वाटायची, अशी ही बघ, अशी
तीळ वाटायची.
हम्म.
आणि अशी खोचायची ही बघ,
ह्या जड येतात थांबा.
हम्म. हा, माती असल्यामुळे
हा माती असली का जड येतात, मग हे ओटाळ होता.
ही बघ,
आईन बांधलं.
अशी बांधा खोचायची पेंडी.
मातीमुळे जड हा सगळा.
माती अशी का धुपान जाता, पाणी
पाणी असलं तर.
ना आता धुतली ती.
असलं का खतखतान धुलत ना तर पेंडी हलकी होता मस्त.
हा, तच अजून किती काढूचो मावशीचो?
धुप धुप नाही होत. हो एवढंच हेच होतं.
ह्यो आणि ह्यो. ओके. मावशी इले भाकरी खाऊसाठी. शेतात भाकरी खाऊची मजा. हा माका नंतर.
हा, मग खाऊया.
हा त्यात गाठी आहेत काय?
हम्म.
गाठी आहेत रे.
रानभाजी,
अंदाजीच बरी लागतं आता.
रानात रानभाजी भारी लागतं.
पाणी दाबो हा. हे आणते धुवून हे.
तर हे बाजूक पण तरवो काढतात, तीन काकी असत. किती रवलो तुमचो?
अजून सुरुवात केली नाही आज.
आज सुरुवात केला म्हणजे अजून असतलो.
हम्म. अजून आता पाणी तर आता घेतलं तर तिकडे जात.
तुमच्याकडे पाणी दिसता बरा. हां, तुमचं नाव कसा?
जान्हवी जयेश चव्हाण.
जान्हवी चव्हाण.
जयेश चव्हाण.
तुमचा काकी?
विजया विजय परब.
हां, आणि त्या आजीचा?
अनुसया मनोहर परब.
हां हां,
अनुसया मनोहर परब.
ह्याच वाडीतली तुम्ही?
होय होय.
हो.
हे काय हे आमचा घर,
कोलेरी कोलेरी.
कोलेरी
इथे घर आहे.
होय. हा
हा,
हा,
हां हां हां,
ते आमचं घर.
कोलेरी वाडी.
कोलेरी वाडी.
बोला.
हा.
बरोच तरवा काढूचो. तो पण तुमचो जागा बाजूचो?
होय.
दोन कोपरे आहेत मोठे. कोपऱ्यात पाणी असलं काय धूप बरा पडता.
बरं पडता हो.
आमची मावशी तिकडे व्हाळात जाता धूप.
हा हा, ती आली दोन दिवस मी तिच्याचकडे होते ना काढू दोन कोपरे आम्ही सुकेच काढले.
हा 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 हा, सुकी आहे तिकडे.
हा, सुकेच काढले होते मी चार पाच दिवस तिची सुरुवात
ही मावशी.
हा, ती मावशी माझी.
केल्यापासून होते. हा, सुरुवात केल्यापासून होतय.
धुता धुता काढ.
हा,
आता पाणी नाही काय नाही.
तुमचं चिखलकडे हा जो आता काय ट्रॅक्टर ट्रॅक्टर.
आमची तकडे लावतो ट्रॅक्टर.
हा, आता बरेच जण ट्रॅक्टर घेतात.
पिस्तव सगळी. थांब, थांब.
हम्म, दिसतास. तुमच्याकडे पण पाणी नाही हा?
नाही नाही.
सुकोच काढतात.
ही सुको काढतो.
हा, ही आमची ही यांच्याकडे पाणी आहे.
ही पाणी काढतो. सुको काढतो. ही त्यांचा आता घरातल्या पंपाचं पाणी.
हा, पंपाचं असतं.
घराच्या पंपात.
हम्म, तुमचं नाव कसं?
माझं नाव सुजाता सदानंद सावंत.
हा हा, हायलीच ना?
आयलं.
ओके. सुको तर किती रवलो तुमचं
सुरुवातच आहे.
आजच? <laughs>
अजून सुरुवात आहे पण पाऊस नाही.
हा, पाऊस नाही आज.
हम्म.
काल बरं होतो.
तरी लावतो देवताराकडे लावतो मी तरी.
हा हा हा
आता हे ह्या बाकीचा सगळा हकडे लावता. पण देवतार हडे आता तऱ्याचे दोन दोन्ही.
हा, किती आहेत कोपरे? किती कोपरे आहेत तुमचे? तरव्याचे किती आहेत? दोन. हा हा. चला आता जोताकडे जाऊया. मावशी कसे नांगरतात तर दाखवते. हे बघा कोण ए हय दोन हत आणि हय दोन हत. रेडकू.
आता गुरा काही जास्त बघूक मिळत नाही, यांच्याकडे असं ती बघा. ए बाबू खयत मावशे काय माहीत, माका सांगितलं नी ह्या रोडने सरळ जा दिसतले, अजून काय दिसत नाहीत. काय रे बाबा, मी काय केलंय तुझा, काय केलंय? माका भियत की माका घाबरवत, काय समजतच नाही. माका घाबरवत. ओके भियालय मी, भियालय, जातोय. तर मावशांचा जोत हा ना त्याच्या समोरच्या झाडांच्या मागे असा, झाडांमुळे दिसत नाही. हयसून पुढे गेल्यावरती दिसत. या बघा पांढरे पांढरे बैल, पारंपरिक जोताची नांगरणी. वा. तर आता ह्या कोपऱ्याचो चिखल चालू असा. चिखल करूच्या आधी जेव्हा सुरुवातीक पाऊस पडता तेव्हा एकदा उकळूचा लागता, पूर्ण ह्यो कोपरो नांगरूचो लागता आणि त्याच्यानंतर आता चिखल करताना तीन वेळा नांगरूचा लागता, तेव्हा ह्यो चिखल होता. आता किती वेळा झाला नांगरून?
हे तिसरी.
ही आता लास्ट, सकाळी दोन वेळा झाला नांगरून.
हम्म,
ओके, आपण जास्त वेळ तिकडे राहिलो.
उकळलेली होती ना.
हा उकळून ठेवलेलास ना, उकळला काय टेन्शन नाही. या बघा या साईडला सगळा उकळून ठेवलेला, जेव्हा सुरुवातीक पाऊस पडता तेव्हा, त्यामुळे जमीन थोडीशी भुसभुशीत होऊन जाता आणि त्याच्यानंतर परत मग हवे नांगरूचा लागता आणि त्याच्यानंतर ह्यो चिखल होता. हे बघा अजूनही झालो नाही चिखल, तकडी होता. तर कोकणातले शेतकरी आपल्या बैलांची पण नावा ठेवतात. ह्याचं नाव काय?
कापरो.
टापरो, शिंगा शिवत म्हणून
हम्म.
टापरो. आणि तो काय दुसरो?
कापतो ये.
चापटो. <laughs> टापरो आणि चापटो दोन बैलांची नावं आहेत. पाहू शकता लावणारी आता थोड्याच वेळात येतील, तिकडे तरवो काढतात. जोत चालवताना पण काय काय शब्द असत जे बैलांका माहिती असतात. इरी इरी म्हणजे सरळ चला, त्याच्यानंतर इयो म्हणजे टर्न मारा, असे बरेच शब्द असत. काय काय जण पावला बुडिये पण म्हणतात, पावला बुडिये, इरी इरी इयो.
ह्या कोपऱ्यात मासे नाही चढत?
ना
नाही ना, आमच्याकडे चढतात. मग कोपऱ्यात असे मासे गावतात नांगरताना.
नदी हा
हां, त्या व्हाळात नाही आहेत.
ना वाघ पाणी ह्या नाही ना का असं थोडं खाली.
हां हां बरोबर. हां हां, वाळी नाही आहे तशी, बरोबर. तर मावशांनी आता जोत थांबवले नाही असा. तुमचं नाव कसं आता?
आणि शंकर सावंत.
निळकंठ सावंत. तर ह्यो नांगर असा आणि ह्याचे तीन पार्ट असतात. तर ह्या लांब ह्याका काय बोलतात?
ईशाड.
इशाड, ही रुमणी आणि तो नांगर असता त्याका काय?
कवळी कवळी आणि नांगर.
कवळी. आणि त्याका जगाल असतं ना समोर. हम्म. हेका सगळ्याक नांगर बोलतात. आणि त्या आडव्या जा ठेवलेला ता जू बांबूचा असता, मोठ्या बांबूचा. आणि तोंडांका बांधल्यानी ती मुसकी.
मुस्की.
तर त्यांना काय होता, असं चारो असताना बाजूक, तर नांगरताना ते खाऊक जायत नाही. नांगरून झाला की ते सोडतात, मग ते चाराक जातात. तर अशा प्रकारे ह्या जोत असता, ही दोरी असता कंट्रोल करूसाठी. आणि ही काठी जर टर्न मारताना चुकले तर अशी लावतात थोडीशी. बरेच जण मारतात पण मारता नाही, पण अशी थोडीशी लावतात, मग ते टर्न मारतात. आणि त्यांका अशी नावा माहितीच आहेत, इरी इरी हियो, त्यामुळे ते बरोबर टर्न मारतात. आमची लावणारी खंय रवली काय माहीत, भाकरी काय रवली वाटतं. तर आमची लावणारी माणसं खंय रवली काय माहीत नाही, तर त्यांका बघून येतंय. मावशी बोलले त्यांका घेऊनच ये. श्या बाबा, ह्यो परत हा जातय मी बाबा. हा बघा फुलपाखरू. तर ह्या फुलपाखरू ना आपल्या महाराष्ट्र राज्याचा राज्य फुलपाखरू असा, ब्लू मॉर्मन. गेला उडत. ही बघा, हय बसलेलास काय? हय बसलेलास.
नाही बाबा, हात धुलो हे आता.
हात दिलं.
मावशे म्हणतात काय रवली.
आमचा घर हो बांधला ना मोठा दुसरा.
ह्या तुमचा घर?
हा जुना घर आम्ही बांधलो आता सरकारी.
हा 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 सरकारी.
चल ये ये.
हे बघ पाठसून कोण येतं.
हा आमचे कुत्रे येत ते खाली
<laughs> तरी एक बसलो हा, माका भोकान दाखवता. वाटेत हा एक.
हो
म्यावल्या म्यावल्या. चला लावूक जातो आता. मावशीची शेती खूप हा. किती कोपऱ्यात?
साठ.
साठ. आणि हे हे सगळे तुमचेच ना?
सगळे धरून हडायचे. मी गाळू टाकले, गाळू सांगतच नाही.
हा, येताना बघितलं, आईन सांगितलं.
टाकलंय साठ, गाळू नाही, गाळू
हे साठ दुसरे
हे सगळे कोपरे,
गाळू वीस पंचवीस आहे.
हे साठ
हे साठ. हा सगळे घरात अगोदर
हे हे सगळे साठ होते घरात.
आणि तकडचे वेगळे.
ते वेगळे, ते पाळू
ते
बापरे.
सांग लागत की नाही त्याला.
<laughs>
मोठे फाळी या तिकडे.
बापरे, खूप शेती आहे मावशीची. आणि दोघाच जण असतात, मावशी आणि मावशी, आणि जोतान सगळी लावतात. यावर्षी थोडी कमी लावल्या ना,
ह्या वर्षी कमी आहे.
तरी पण हयले सगळे लावले ना. ते काय ते काय ह्यो पण लावचो.
हो, एक लावतो, हे दोन असते ना गो.
भारी. आज पाऊस नाही हा.
पण गेल्या गेल्या अर्धा
ऊनच हा सगळा.
पावसाच पळालो.
नेरी खावचो टाइम झालो.
किती वाजले?
वाजले किती?
हॅलो बाबा, जेवूया.
अकरा वाजले असतले.
किती वाजले रे?
अकरा वाजले असतले. मावशाने खाल्ले नाही मगाशी.
आम्ही बारा वाजायच्या आधी मोकळी जातो. हो, लाईट गेला, एक पाता घेतली काय.
एकच आहे ना?
एक एकच चांगलं होता, काल दोन लावलेले.
हम्म. हा हा हे सगळे करूचे होत, एक दोन तीन.
संध्याकाळी दोन. होय नाही, ह्या हेच ना घे.
हे
ही एक आणि ही होतोय.
ह्योच
हे कोणतं खायला?
हा वरचो तो, ते वेगळे आहेत.
हे गावकऱ्यांच्या आमच्या घराकडचं त्या.
भाकरी इतकी जमत नाही.
या ट्रॅक्टरान नांगरलेला वाटतं आणि या जोताचा.
बारक्या ट्रॅक्टर सुरू
हा बारके.
ते गाव गावकर हे बाबू घे.
एवढी नको माका, अर्धी दी,
पावतो नाही लय भाकरी.
अर्धी दी. मावशी एक रानभाजी दाखवता. हिचं नाव काय?
दूध उरली.
दुदुर्ली.
ही बघ.
ही पण तीच काय?
नाही.
नाही ना, दाखव पाना.
ही दूध उरली.
दुदुर्ली.
भाजी मस्त लागतं क्वालिटी.
हा आमच्याकडे नाही दिसत ही, आमच्याकडे एवढी नाही दिसत. बघू कोई. हम्म दुदुर्लीची भाजी.
दूध उरली अजून होडे आहे. ही बघ दूध उरली. होय होय होय. अजून आमच्या घराकडे नाही.
आपल्या गावात काय बघूया,
आणि बघ नाही का शोधलं तरी माझ्या बघण्यातच नाही, मी बरोबर ओळखते.
शोधून बघूया जंगलात. हा अजून एक रानभाजी समाजली.
खरं दाखवतो ना.
शोधता हे पण. हा हम्म होय होय, भारी लागतं भाजी.
काय भाजी जाता भारी.
हा ह्यो पेव गो, ह्यो पेव गो.
हा तो पेव गो. दूध उरली.
हम्म दुदुर्लीची भाजी. तर आता ना मी मावशांचा जरा जोत हाकवून बघतलय, माका जमता काय. मावशे बोलतात की दुसरे माणूस इले ना, अनोळखी माणूस, तर ते चलत नाही, यांचं ऐकत नाही. तरी पण बघतलय, ते असतले सोबत, ट्राय करून बघतय. माझं ऐकत नाही.
इयो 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 सरळ चालले. हो हा हो हो हो
ओढ ओढ आहे का ओढा टका ओढायचा टका ओढायचो का पुढे जातो ना.
हा.
झाला ये.
तर मावशांचे बैलच ना त्यांचंच ऐकतात. दुसरो माणूस गेलो की ते ओळखतात आणि चलत नाही.
समा वळागतात ते.
आता खंय पण जाऊक लागली मी आवाज केल्यावर.
अरे चिखल उड्या होती ये अंगावर.
लावक सुरुवात केले नी हा, एवढा झाला पण लावून मावशेचा. हा
पाऊसच गेलो.
पाऊस गेलो.
कालपासून पाऊस गेलो हा.
हम्म. आई इकडे लावता, आई पाठी रवली सगळ्यांच्या.
मी येणार मी येतोच.
<laughs> व्हिडिओ करीत रवली माझं.
जाऊ नव्हतं.
पटापट लावतात. किती काडी लावची
पासा पासा येतीच ते काडी लावायची.
येते ते एक काडी नाही असता ना काय काय
हा, ती एक काडी
ही एक
ती वेगळी,
ह्या टाकली आपल्या हाती घेतात ते लावायची चार पाच काडी.
ती साव सावकानी लावलेली आहेत काळी ती एक
ती एक काडी. हा हा. काय काय जण असे लाईनीत लावतात जपानी.
हो, जपान ते जपान.
हम्म. सर्व कमी लागतात का.
हो, एक एक काडी लावली ना, एक दोन एक दोन तर सर्व कमी लागतात.
हम्म.
हा.
अर्धो झालो लावून.
हा.
हम्म.
आमच्या अजून मूल्य नाही त्याच्याकडे. अरे आमच्याकडे पण जवळ येतो दुसऱ्या वाडीवर, त्या बुधगाव.
दहा पंधरा मिनिटात किती लावून झालो बघ लगेच. तर चिखल करून झालो हा. ह्यो बघा अर्धो कोपरो लावचो हा फक्त. जो आता आता सोडतात रंगले. संध्याकाळी ही लावची आहे ना. हा, त्याच्यानंतर यांका धुतले. सगळे टोटल किती कोपरे आहेत तुमचे?
हा काय आता काय आता उभं होतच ना त्याचा सगळा
त्या सगळा तरी असे मोजलाच नाही कधी. वरच्या साईडीक पण खूप आहेत ना, बरेच कोपरे आहेत. तरी ऐंशी नव्वद ऐ हां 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 तरी ऐंशी नव्वद असती.
आता सगळा नांगरला नाही ना तो सगळा माझाच आहे. होय आहे ना मोडले ना.
हां, सगळी जोतानच करायची शेती. भारी.
मी काय करू, एक एक आम्ही खाऊ, एक एक ताटात त्यांका देऊ.
नांगर काढून ठेवल्यानी आणि या जू असाच ठेवल्यानी या कशाक तर यांच्या अंगावरसून काढला ना जू काय ते पळतले. त्यांका असा वाटा गोया की अजून बांधान ठेवल्यानी. ता बघा, जू पडला त्यांच्या अंगावरचा आणि आता चालले. असा असता. जू पडल्याबरोबर दोन बैल पळाले बघा. अर्ध्या तासात झालो लावून कोपरो,
हो, अर्धा तासात झालं.
मोठो होतो.
एक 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 अर्धा अर्धा तास होईल.
हम्म.
मगच लावणी कसली ना ट्रॅक्टराच्या
पाऊस काय गेलो आज काय माहित.
चार माणसं नाही तर
हा,
एकटा लावून किती ट्रॅक्टर आता लावतेला?
ट्रॅक्टराक माणसं खूप होई.
एका माणसा होई दहा बारा.
लाईट जाऊ काय पोटा पोट
हो, आणि ते दहा बारा दहा बारा कोपऱ्या लाईट
हम्म.
हो
जातली हो, ट्रॅक्टर नागरिक जातली, त्याका माणसाला तर जमायचं ना असा माणसाच होईल.
मग तर माणसाच्या का होईल शिमल्याक कुडले नाव
चला झालो लावून.
चला आता झालो ना.
संध्याकाळी आता ह्यो लावचो.
हो, कोपरो लावतो हा.
बोकाळत ती.
तू रशी बांधलेली आहे आमका घालती ढेंगा
घाल तिचा होता
<laughs>
घाल तिला.
त्या माता मराशी हा त्या काटल्या चपाती भाकरी घालतात म्हणून आमच्या ते बोकळत होती दोघा. आमच्या घालतात भाकरी चपाती आणून. होय होय, भाकरी चपाती आणून घालतात ना.
मारशी पाटसून.
हा, म्हणून त्यांना ती उडवत होती ना.
काय रे, चला आता घराक चाललो आम्ही.
हा, मग संध्याकाळी घरात चाललो आता आम्ही, दुपार झाली.
तर मित्रांनो, आज मी तुमका कोकणातली पारंपरिक शेती कशी केली जाता ता दाखवचो प्रयत्न केलाय. तर आजचो ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाय आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.